नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. गेल्या भागामध्ये आपण व्यायाम कोणी करावा आणि किती करावा याबद्दल आयुर्वेदाच्या उपदेशांचा काही विचार पाहिलात. तथापि केवळ व्यायाम करावा एवढीच बाब महत्त्वाची नसून त्याच्यापासून निर्माण होऊ शकणारा आजार आणि त्याचा अनुषंगाने आपण कोणता आहार घेणे आवश्यक आहे आणि हा व्यायाम वेगवेगळ्या काळानुसार किंवा अवस्थानुसार किंवा आपल्या कर्मानुसार केव्हा करावा याबद्दलचं मार्गदर्शन जे आयुर्वेदशास्त्राने केलेलं आहे त्याच्या अनुषंगाने आपण आज काही चर्चा करत आहोत. आपण शरीरामध्ये शरीराच्यासाठी म्हणून जो आहार घेतो तो आहार शरीराच्या भावघटकामध्ये परिवर्तित होणं गरजेचं असतं आणि त्यासाठी शरीराची पचनशक्ती जी अग्नीवर अवलंबून असते ती पचनशक्ती पाहणं आवश्यक असतं. बाह्य वातावरणामध्ये कधी उष्ण भाव असतो, कधी थंड भाव असतो, कधी या दोघांचं एकत्रीकरण असतं. अशावेळी सृष्टीमध्ये असलेला हा अग्नी त्याचं प्रतिनिधित्व आपल्या शरीरामध्ये जाठराग्नी करत असतो. जे जे काही सृष्टीमध्ये घडतं तशाच प्रकारची प्रक्रिया आपल्या शरीरामध्ये घडून येत असते. ज्यावेळी आपल्या शरीरातील अग्नी हा चांगला उत्तम असतो त्यावेळी घेतलेल्या आहाराचं परिवर्तन हे अधिक चांगल्या प्रकारे होतं आणि म्हणून हा अग्नी उत्तम असण्याचा कालावधी जो आहे तो चांगल्या प्रकारच्या थंडीचा कालावधी असतो, म्हणजे हिवाळा. यामध्ये आपल्या शरीरातला अग्नी आहे तो बाहेरच्या थंडीमुळे काहीसा कोंडला जातो आणि तो प्रखर होऊन परिवर्तन करायला अधिक चांगली मदत करतो. मग ज्यावेळेस तो प्रदीप्त असतो त्यावेळी आपण घेतलेल्या आहाराचं परिवर्तन हे अधिक चांगलं होतं. हिवाळा हा त्यासाठी अत्यंत चांगला ऋतू आहे असं म्हणावं लागेल. आणि या काळामध्ये आपण परंपरागत व्यायाम याच काळात केला जातो हे आपल्याला ठाऊक आहे. उन्हाळ्यामध्ये तेवढा व्यायाम केला जात नाही, कारण हा अग्नी शरीरात सर्वत्र असतो, तो केवळ जठराच्या ठिकाणी नसतो. म्हणून त्या काळामध्ये आहार पचनाची अवस्था कमी दर्जाची असते, त्यामुळे आहार पचावा म्हणून तो कमी प्रमाणात घेतला जातो. याच पद्धतीने बालवय, तारुण्य आणि वार्धक्य यामध्ये वेगवेगळ्या अग्नी असल्याने त्या अग्नीच्या अनुषंगाने वेगवेगळा आहार त्या त्या कारणाने त्या त्या काळात घेतला जातो आणि याचा साकल्याने विचार करून आहार घ्यायचा असतो. भारतीय तत्त्वज्ञान आणि आयुर्वेद यामध्ये वर्षभरातल्या 12 महिन्यातले 6 ऋतू मांडलेले आहेत आणि या 6 ऋतूंचे स्थूलमानाने आपण व्यवहारामध्ये उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा असे भाग करतो. व्यायामासाठी आणि आहारासाठी सर्वाधिक चांगला ऋतू काळ असेल तो हेमंत ऋतू आणि शिशिर ऋतू हा आहे. ज्याला पावसाळा म्हणतो तो श्रावण भाद्रपद या 2 महिन्यातला कालावधी हा वातप्रकोपाचा असल्यामुळे त्या काळातील अग्नी हा विषम स्वरूपाचा असतो. त्यामुळे कधी भूक लागते, कधी लागत नाही, कधी पचन होतं, कधी होत नाही. म्हणून या कालावधीमध्ये सर्वाधिक जास्त उपवास केले जातात, म्हणजेच लंघन ठेवलं जातं, जे आरोग्यासाठी अतिशय हितकारक असतं. या पद्धतीची योजना काळजीपूर्वक करून ठेवण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत आपण व्यायाम कोणी करावा, किती करावा, केव्हा करावा याबद्दल जे उपदेश करण्यात आलेत ते पाहिलेले आहेत. आता त्याच्या पुढचा भाग म्हणून आपण पाहणार आहोत आहार कोणता घ्यावा. खरं तर आहाराबद्दल भरपूर उपदेश भारतीय तत्त्वज्ञानात आणि आयुर्वेदामध्ये दिलेले आहेत. त्या सर्वांची चर्चा हा एक प्रचंड मोठा ग्रंथ वर्णन करता येऊ शकेल एवढी आहे, इतकी त्याची व्याप्ती मोठी आहे. पण आजच्या आपल्या छोट्याशा विषयामध्ये त्याला अनुसंगून कुठले पदार्थ आपल्याला आहारामध्ये व्यायाम करण्याच्या काळामध्ये घेता येऊ शकतात याची जाणीव असणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी आपण सभोवती जर नजर टाकली तर ज्या पद्धतीने पैलवान लोक व्यायाम करतात आणि आहाराची योजना करतात त्याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. आपण वर पाहिलंच की 12 महिने हे सगळे सारखे नसून त्या वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची स्थिती शरीरामध्ये निर्माण होते. त्याला अनुसंगून आपण व्यायाम करणं आणि आहार घेणं आवश्यक असतं. ज्यायोगे त्या काळामध्ये असलेल्या अग्नीला आपल्या शक्तीनुसार शरीरामध्ये घेतलेल्या आहारातून परिवर्तन करण्याची क्षमता निर्माण होऊ शकते. यासाठी एक उदाहरण आपल्या पुढे देतो. हे आपल्याला ठाऊक असेल किंवा आपल्या पूर्वजांना निश्चितपणे ठाऊक होतं की अग्नी हिवाळ्यामध्ये चांगला असतो, म्हणून त्याच्याकडून चांगल्या गुरु पदार्थांचं जे शरीराला आवश्यक असतात त्यांचं परिवर्तन चांगलं घडून येतं. म्हणून शिरा नावाचा पदार्थ हा पचायला जड असल्यामुळे त्याचं सेवन हिवाळ्यामध्ये पैलवान आणि इतर लोकही एक महिना दीड महिन्यामध्ये रोज सकाळी करतात. 12 महिने हा पदार्थ खाण्याची गोष्ट नव्हती आणि सणावाराला तो करण्याची पद्धत मात्र कधीकधी मधून मधून असे. पण आपण आज विचार केला तर 12 महिने 365 दिवस हॉटेलमध्ये शिरा नावाचा पदार्थ सकाळी सकाळी उपलब्ध असतो आणि 12 महिने तो पौष्टिक पदार्थ म्हणून खाणं ही त्या आहार योजनेची चुकीची कल्पना होऊ शकते. थोडक्यात जड पदार्थ, गुरु पदार्थ आणि शरीराला बल प्राप्त करून देणारे पदार्थ हे ज्यावेळी अग्नी चांगला असेल त्यावेळी खावेत, त्याचवेळी व्यायाम करावा. म्हणून पैलवान लोक ज्यावेळी हिवाळ्यामध्ये अधिक व्यायाम करतात त्यावेळी अग्नी चांगला असतो. बदामासारखे शरीराला उपयुक्त पडणारे सगळे पदार्थ हे पचायला जड आहेत, परंतु त्या काळात खाल्ल्याने अग्नी चांगला असल्याने व्यायामानेही अग्नी वाढतो, म्हणून या काळात खाल्ले जातात. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की पैलवान लोक हिवाळ्यामध्ये अधिक व्यायाम करतात, जे इतर 12 महिन्यामध्ये तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये करत नाहीत. त्यांचा तो व्यवसाय असल्यामुळे व्यायाम 12 महिने करतात, पण हिवाळ्यामध्ये सर्वाधिक जास्त करतात, उन्हाळ्यामध्ये कमीत कमी करतात, पावसाळ्यामध्ये कमीत कमी करतात व त्याच पद्धतीने अग्नी त्याच्या काळामध्ये वेगवेगळा होत असल्याने त्यांचा आहारही वेगवेगळा होतो. आणि तसं न करता ज्यांनी कोणी आहार योजना केली तर आजार होऊ शकतात. त्याचबरोबर आपल्या कामाचं स्वरूप, आपल्या व्यवसायाचं स्वरूप याची सांगड घातली पाहिजे, तर त्याचा एकत्रित चांगला परिणाम होऊ शकतो, अन्यथा होऊ शकणार नाही. जाता जाता एक उदाहरण आपल्यापुढे ठेवतो. ज्याला व्यायाम व्यवसाय म्हणून पैलवानकी करायची असेल त्यांनी व्यायाम कसा करावा हे आपण पाहिलं. आणि मग त्याने त्याची सुरुवात कधी करायला हवी तर ती वयाच्या बाल्यावस्था संपल्यानंतर करावी. अशा प्रकारचा व्यायाम आणि आहाराची योजना काळानुसार करणे आवश्यक आहे. जर एखादा 50चा माणूस असं ठरवेल की मी आता पैलवान होईल आणि त्यासाठी तुम्ही सांगाल तेव्हा मी व्यायाम करेल, तुम्ही सांगाल ते मी खाईल, तुम्ही सांगाल त्या काळातही खाईल, मला सांगा तो 50शी नंतर या सगळ्या गोष्टी करून पैलवान होऊ शकतो का? त्याचं उत्तर नाही असं आहे. याचाच अर्थ असा की त्या त्या अवस्थेमध्ये त्या त्यावेळी अग्नीला साजेशी आणि ऋतूंच्या अनुषंगाने आणि वयाच्या अनुषंगाने जर ही गोष्ट केली तर त्याचे फायदे होतील, अन्यथा होणार नाहीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणूनच बालपण, तारुण्य आणि म्हातारपण याकडे डोळे झाकून न बघता आपल्या मनातील कोणतीही व्यक्ती कोणत्याही क्षणी काही करू शकते कोणताही व्यवसाय निवडू शकेल, कोणत्याही काळामध्ये काही करता येणं शक्य आहे, याबद्दल आपण लक्ष दिलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने जे काही विकार होऊ शकतात त्यांचा विचार करून त्याची पथ्य पाळून जर या सगळ्या गोष्टी केल्यात तर काही फायदा होऊ शकेल. एकच उपदेश उपयोगाचा नसून सर्व उपदेश एकत्र करून त्याचा विचार केला पाहिजे, हे निश्चित. सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.